काल शिवसेनेचा जो महत्वपूर्ण निर्णय लागला, या संदर्भामध्ये आपण शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून काय सांगाल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नाही, खरं तर आपण पाहतोय की महाराष्ट्र राज्यामध्ये, महाराष्ट्र सध्या राजकारणामध्ये फार गढूळ झालेला आहे. शिवसेनेचे दोन भाग झाले, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले. खरं तर हे व्हायला नव्हतं पाहिजे, पण झालेलं आहे. आणि याच्यामध्ये एका घराची दोन घरं झाल्यानंतर त्याची किंमत मात्र कार्यकर्त्यांना मोजावी लागते. आता जसं ज्याला जसं सोपं वाटतं, काही लोक भावनेने उद्धवजी बरोबर आहे, आमच्यासाठी माणसं कामाने एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहे. निर्णय तर होणार होता, तो निर्णय झाला, परंतु मात्र त्या निर्णयाने कुठलेही पक्ष बंद होत नसतात, पक्ष पार्ट्या या चालू असतात, कार्यकर्त्यांचं विभाजन फक्त होतं आणि एकजुटीची ताकद विभाजन झाली याचं दुःख मात्र आमच्या सर्वांना आहे. परंतु तालुक्यामध्ये राजकीय वातावरण आम्ही सगळे एकमेकांची पाठराखण करतो. वर झालेले निर्णय काही जरी असले तरी खाली मात्र आम्ही समन्वयाची भूमिका ठेवून आम्ही सगळीच मंडळी काम करतो. कारण सध्याचं राजकारणामधलं चित्र हे अतिशय तसं पाहायला गेलं तर संवेदनशील आहे आणि त्या संवेदनशील वातावरणामध्ये कार्यकर्त्यांनी आपापसामध्ये कोणत्याही पद्धतीच्या एकमेकांच्या बाबतीतल्या ज्या आस्था आहेत त्या आस्था सांभाळूनच काम करावं. पक्ष पार्टी म्हणून जर आपण भांडत बसलो तर आपल्या तालुक्याचं तर नुकसान होईलच, परंतु वैयक्तिक हितसंबंध खराब व्हायची दाट शक्यता आहे. म्हणून माझी विनंती अशी आहे की साध्या साध्या लोकांनी या राजकारणावर फार टिप्पणी करून एकमेकांचे वाद ओढून घेऊ नये. झालेल्या ज्या राजकारणाचं नुकसान आहे ते भरून घ्यायला महाराष्ट्रामध्ये थोडा वेळ जाईल, परंतु आताचं मात्र या राज्यात आणि तालुक्यातलं चित्र मात्र विदारक आहे सर्वच पक्षांचं, आणि फूट काय चांगली नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जो मराठी माणूस जो उभा करून ठेवलेला आहे, त्या मराठी माणसाचं जर लौकिक जर कोणी जपलं असेल तर ते शिवसेना या नावाने जपलेलं आहे. पण त्याचं दोन भाग झाले ही आमच्यासाठी अतिशय मनामध्ये फार दुःखद बाब आहे. परंतु शेवटी वाटणी तर झालेली आहे, त्या वाटणीप्रमाणे काम करावं लागेल, हे मात्र तिवार सत्य आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.